चांगली अशी गोलंदाजी करतायत ते दिलदार मामू. मामू यांना सुवर्ण संधी हजार रुपये कमवण्याची. पुन्हा पुन्हा एक सुंदर आणि तितका सुंदर कॅच. दोन हजार रुपये. Hello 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 hello
Hello hello
hello hello
hello hello
hello hello hello
hello hello hello hello hello hello hello hello
hello hello hello hello hello hello hello hello hello hello hello hello अरे hello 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 hello. माऊनी या ओव्हर मध्ये ओव्हर हॅट्रिक घेतलेली आहे. तीन अशा विकेट प्राप्त केल्या आहेत ते दिलदार मामू यांनी आणि दिलदार मामू यांना तीन हजाराचं पारितोषिक प्राप्त झालेलं आहे. ओ मामू, आमच्या लाडके असे मामू, दिलदार मामू. दोन्ही टीमला विनंती, दोन्ही टीमला विनंती लाईनअप करावं. ती प्रज्वल याने. यानंतर मात्र मी आमंत्रित करतो आमचे लाडके, सर्वांचे लाडके दिलदार बाबू यांना. दिलदार बाबू यांनी आज तीन विकेट घेतले आहे एका ओव्हरमध्ये, ओव्हर हॅट्रिक घेतली आणि त्यांना पारितोषिक प्राप्त झालं आहे ते तीन हजार रुपयांचं. आरिफ सर, सचिन सर, मी यांना निवेदन करतो की त्यांनी हे पारितोषिक त्यांना द्यावं. जुबेर भाऊ यांच्याकडनं तीन हजार रुपयाचं पारितोषिक प्राप्त झालंय ते दिलदार मामू यांना, आमच्या सर्वांचे लाडके. दिलदार शेख यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक पुन्हा जात आहे ते. तुम्ही त्यांना दिलदार मामू यांनी पारितोषिक दिला ते प्रज्वलला त्याच्या दोन षटकारासाठी. दोन्ही टीमचे खूप खूप आभार.